हो. ए, ती कमी कर आवाज. मग तू मोबाईल मध्ये कशाला कनेक्ट केलंय?
पूजा मॅम, तुमचा रोजच माईक अनम्यूट असतो. प्लीज माईक म्यूट करत चला.
बहकने.
ज्यांना शक्य असेल त्यांनी प्लीज आपला कॅमेरा ऑन करा. हम्म, कृपया ज्यांनाही शक्य आहे त्यांनी आपला कॅमेरा ऑन करावा. ओके, चला आपण सेशनला सुरुवात करूया, कारण की साडेतीनला लगेच शेअर मार्केटचं लेक्चर आहे. मॉडर्न पर्सनॅलिटीच्या टिप्स कोणत्या कोणत्या आहेत? ठीक आहे, मॉडर्न राहणं म्हणजे काय? Thank you Aparna ma'am. Modern राहणं म्हणजे काय? मॉडर्न राहणं म्हणजे शॉर्ट कपडे घालणं, कमी माझे पाय अं, पाय उघडे ठेवणार किंवा मी स्लीवलेस घालणार. थोडक्यात शॉर्ट कपडे घालणं म्हणजे मॉडर्न राहणं नव्हे. ठीक आहे. हम्म, उच्च विचार ठेवणे म्हणजे मॉडर्न राहणं ते तर त्याच्यावर नाहीये. ठीक आहे, रिलेट कपड्यांचाच आहे, रिलेट करते तुमची पर्सनॅलिटी, तुमचे कपडे, तुमचे विचार, ह्या गोष्टी नाहीये. मॉडर्न राहणं म्हणजे काय ना, ती कन्सेप्ट मी तुम्हाला आज थोडक्यात सांगते. एक सिंपल रूल सांगते मी मॉडर्न पर्सनॅलिटीचा. जितके कमी दागिने तुम्ही घालाल तितके तुम्ही मॉडर्न दिसणार, हे तुम्ही आज सगळ्यांनी लक्षात ठेवा. एकदम सोपं लॉजिक, जितके कमी दागिने तितकी तुमची पर्सनॅलिटी मॉडर्न दिसणार. जितके जास्त दागिने तितकी तुमची पर्सनॅलिटी गावंडळ दिसणार किंवा ट्रेडिशनल दिसणार. ओके, दागिने कशावर घालतात? नऊवारी, पैठणी याच्यावर दागिने घालायचे असतात. मी आज साडी घातली तर साडी घातल्यावर मी छान मस्त मोठे मोठे मंगळसूत्र घालते, मग तुम्ही ट्रॅडिशनलच दिसणार आहात, मग तुम्ही मॉडर्न नाही दिसू शकणार. मग तुम्ही खूप जणींना बघतात का, यार ही तर साडीत पण मॉडर्न दिसते, वाटतं ना आपल्याला. मग तुम्ही तिला एकदा नोटीस करा की तिने साडीवर दागिने किती घातलेत आणि तिने मोठे झुमके घातलेत नाही.
ठीक आहे.
मॅम माईक म्यूट करा नाहीतर निघून जा. दोनदा म्यूट केलाय, तिसऱ्या वेळेस डायरेक्ट काढेल मी तुम्हाला आता.
छोटेसे कानातले, नाजूकसं मंगळसूत्र, ह्या गोष्टी आहे मॉडर्न पर्सनॅलिटीच्या. ओके, मी कुर्ती घातलेली आहे, मी कुर्तीवर साध्या बास्केट रिंग घालते आणि then मी त्याच्यावर एक छान ब्रेसलेट घालते, वॉच घालते, सिम्पल अँड इनफ, इतकाच विषय. ही झाली मॉडर्न पर्सनॅलिटी. साडीवर मॉडर्न दिसायचं असेल, साडीवर सुद्धा एक बारीकसं मंगळसूत्र, नाजूकसे कानातले, तुम्ही झुमके पण घालतात ना, बिनधास्त घाला, पण तुमचा झुमका पण तितकाच नाजूक पाहिजे, तर तुमची पर्सनॅलिटी मॉडर्न दिसते. लांब घातला तरी चालेल, पण तो नाजूक पाहिजे. जेवढी मोठी डिझाईन तितका लुक मॉडर्नकडे वळणार नाही. खूप जणींच्या मंगळसूत्राचे पेंडल बघते मी, असे गोल गोल असतात डायरेक्ट, मग तुम्ही मॉडर्न नाही दिसत, तुम्ही बोल्ड दिसतात त्यामध्ये. बेटा गॅस बंद आहे का बघून ये पळ पटकन. ठीक आहे, तर आता आपण बघूया मॉडर्न पर्सनॅलिटी कॅरी कशा कशा करायच्या. पहिले तर आपण ड्रेसेसवर बघूया. बऱ्याच जणींना इथे जीन्स घालायला आवडते, बऱ्याच जणींना मॉडर्न ड्रेसेस घालायला आवडतात, पण ते त्यांना कॅरी नाही करतायत. कुणाचं पोट सुटलंय, ठीक आहे, कुणाची तब्येत जास्त आहे. सिम्पल, प्रत्येकीकडे एक टमी टकर असायला हवं. ठीक आहे, टमी टकर रेग्युलर वापरायचं. जीन्स घाला, कुर्ती घाला, पंजाबी ड्रेस घाला, काही पण घाला, पण तुम्ही टमी टकर घालाच. ओके, टमी टकर पहिले घालायचा, त्याच्यावर तुम्ही जीन्स घाला, वन पीस घाला, कुर्ती घाला, काही पण घाला. यामध्ये ना तुमचं पोट सुटलेलं किंवा लटकलेलं दिसत नाही, प्लेन दिसतं. ठीक आहे, टमी काय असते? अहो टमी म्हणजे पोट, तर पोटाला घालण्याचं जे असतं त्याला म्हणतात टमी टकर. ओके, हे तुम्हाला ऑनलाईन पण मिळतं, हे तुम्हाला दुकानात पण मिळतं. मी सगळ्यांना एकच गोष्ट सजेस्ट करते, जा दुकानात आणि घेऊन या. मी आता एक टमी टकर मागवलं, माझ्या मैत्रिणीसाठी मागवलं मी. और हा, मी आता याला गेली होती. मॅम बाय, तुम्ही जा आणि तुम्ही युट्यूबवर लेक्चर बघा. उद्यापासून येऊ पण नका आणि जॉईन करायला. टमी टकर साडीवर नाही घालायचंय, साडीवर शेपवेअर घालायचं असते. ठीक आहे, मी आता फ्लिपकार्टवरून एक टमी टकर मागवलं, दोनशे चाळीस रुपयाचं काहीतरी आलंय. मी आता गंगटोकला गेली होती, तर माझ्या फ्रेंडने मला सांगितलं, म्हणजे मी तिला सजेस्ट केलं होतं की तू पण असं वेअर करत जा, तर तिने मला ते ऑर्डर करायला लावलं होतं आणि ते खरंच छान आलंय. मी त्याची लिंक तुम्हाला शेअर करेल.
टमी टकर घातल्याने ना तुमची बॉडी कमी दिसते असं बिलकुल नाहीये. आणि नाहीतर एखादी महिला मस्त म्हणेल माझं पोटबीट सुटलंय मी टमी टकर, नाही नाही, पण ना ती बॉडी शेपमध्ये दिसते. म्हणजे तुम्ही लठ्ठ पण असाल ना तर तुम्ही शेपमध्ये दिसतात. टमी टकरचा फायदा हा आहे, शेपवेअर नाही घ्यायचं, शेपवेअरनी जीव गुदमरतो. टमी टकरचा हा फायदा आहे की टमी टकर मध्ये ना तुमचा जीव गुदमरत नाही. तुम्ही टमी टकर चोवीस तास पण घालू शकतात. शेपवेअर चोवीस मिनिटातच जीव गुदमरायला लावतो, बरोबर आहे? सो टमी टकर घ्यायचं, टमी टकरनी बॉडी रिलॅक्स राहते. हा मॉडर्न पर्सनॅलिटीचा पहिला रूल. दुसरा रूल मॉडर्न पर्सनॅलिटीचा, तुम्ही केस पूर्ण बांधून मॉडर्न नाही दिसणार. इफ तुम्ही जर का पूर्ण केस बांधत आहात तर मग तुमच्या केस बांधण्याची जी पद्धत आहे ती पण मॉडर्न पाहिजे. आणि मॉडर्न केस बांधण्याची सर्वात सोपी पद्धत काय असते, हे आपले दोघं बोटं घ्यायचे, हे कानाच्या मागे असे घालायचे आणि जेवढे केस उचलले जातील एवढे केस उचलायचे आणि हे इथे क्लचर लावायचं आणि जे तुमचे बेबी हेअर्स असतात हे बेबी हेअर्स बाहेर काढायचे. हा झाला तुमचा मॉडर्न लुक. ओके, पण बऱ्याच जणी काय करतात, इथून कंगवा घेतात, डायरेक्ट केस बाहेर मागे करतात आणि लावतात. याच्यामुळे तुमच्या केसांचा जो स्ट्रक्चर आहे तो खूप चिप्पट दिसतो. नेहमी दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या तुमच्या केसांच्या. कधीच आपले केस ना असे सेट नाही करायचे. बऱ्याच जणी अशा केस सेट करतात, राईट? अशा किती जणी करतात अशा केस सेट करण्याचा पहिला नियम असतो, केस हे नेहमी असे सेट करायचे असतात, केसांच्या मधून हात घालून, ना की केसांच्या वरून हात फिरवून. ही खूप छोटी गोष्ट आहे, खूप छोटी, पण मी तुम्हाला एक्सप्लेन करते बघा. हा लुक बघा आणि आता हा लुक बघा, फरक आहे दोघं लुकमध्ये. ठीक आहे, तर नेहमी लक्षात ठेवा की केसांच्या मधून बोटं घालूनच केस सेट करायचे असतात. ओके, केसांना नेहमी थोडं थोडं एवढं एवढं का असे ना कट करायचं नेहमी. ओके, नेहमी तुमच्या आयब्रोज ह्या क्लीन केलेल्या असाव्या. अप्पर लिप्स आणि फोरहेड करायचे. मला त्या महिलांचं आश्चर्य वाटते ज्या म्हणतात अप्पर लिप्स आणि फोरहेड केले तर तिथे जास्त केस येतात. असं काही नसते. तसं असतं तर लोकांनी डोक्यावरचे केस थ्रेड उपटून काढले असते जास्त यायला. तुमच्या शरीरात जेवढी केसांची ग्रोथ आहे ना ते तितके येणारच आहे. रेझर केल्याने मॅम जास्त केस येतात असं नाहीये. तुम्हाला किती केस यावे आणि किती नाही हे तुमची इंटरनल बॉडी डिसाईड करणार आहे.
तुम्ही रेझर वापरा की काही वापरा, तितकं तुमच्या शरीरातून येणार आहे तितके येणारच आहे, नाही तर नाहीच येणार आहे. ओके, सिम्पल लॉजिक आहे हे. ओके, हा, आता आपण पॅन्ट्स बद्दल बोलूया. एक, जीन्स हे टॉप घालण्यासाठी आहे, ना की टी शर्ट घालण्यासाठी आहे. बऱ्याच जणी जीन्स आणि टी शर्ट घालतात, चूक आहे. ओके, जीन्स आणि टी शर्ट हा चुकीचा पॅटर्न आहे. जीन्सवर नेहमी जीन्सवरचे टॉप किंवा शॉर्ट कुर्ती घालायचे असतात. टी शर्ट ही फक्त लोअर आणि नाईट पॅन्टवर घालायला बनलेली आहे. जर तुम्ही जीन्सवर टी शर्ट घातलं तर तुम्ही जाड दिसतात, नेहमी लक्षात ठेवा. जीन्सवर टी शर्ट घालणाऱ्या महिला जाड दिसतात. जीन्सवर टॉप घालायचे असतात आणि टी शर्ट ही लोअरवर घालायची असते. लोअर बद्दल बोलूया. बऱ्याच जणींना लोअर चॉईस करता येत नाही. गो कलर्स नावाचा एक ब्रँड आहे. गो कलर्स नावाच्या ब्रँडच्या लोअर सर्वात छान असतात, कम्फर्टेबल, लुकला परफेक्ट. ठीक आहे. पॅन्ट कशी असायला हवी? ब्लॅक आणि सिम्पल सोबर. त्याच्या ना साईडला दोन व्हाईट लाईन पाहिजे, रेड नाही पाहिजे आणि येल्लो पण नाही पाहिजे, व्हाईटच पाहिजे. पूर्ण प्लेन ब्लॅक पण नको, साईडनी काहीतरी त्याला व्हाईट वगैरे असायला हवा. म्हणजे तुमचे जे थाईज आहे ना ती अर्धी अर्धी डिवाइड होते, नाहीतर ती थाईज जास्त मोठी दिसते. ओके, टी शर्ट कोणते घालायचे? नेहमी one size plus T shirt घालायचे. वन प्लस साईज म्हणजे एका साईजनी मोठं. म्हणजे समजा मला एल साईजचे टी शर्ट होतात ना, एम साईजचे, तर मी एल साईजचे टी शर्ट घालते. त्याचं कारण काय सांगते, एकदम दुसऱ्या कोणाला निघायला.
या.
एम साईजची परफेक्ट जर का टी शर्ट तुम्ही घातलं तर त्याच्यात तुमची ब्रेस्ट मोठी दिसणार, हाताचे दंड जाड दिसणार. ओके, ज्यांची पण हाताचे दंड खूप जाड आहे किंवा ब्रेस्ट खूप हेवी आहे यांनी डायरेक्ट जेंट्स टी शर्ट घालायचे, direct gents T shirt. Okay, मी हे माझ्या नवऱ्याचेच घातले. त्यांना ह्या टी शर्टचा कंटाळा आला, तीन महिने झाले त्यांनी कपाटातून काढलंच नाही. मी त्यांना काल म्हटलं, का हो तुम्ही हे टी शर्टच घालत नाही? मला बोर झालं, माझे खूप फोटो झाले त्या टी शर्टवर, मी दोन ट्रिप केल्या त्याच्यावर, मज्जा, मला नवीन भेटून गेलं. मी रेग्युलरली जेंट्सच टी शर्ट घालते. मोस्टली मी तुम्हाला डायरेक्टच सांगेल की माझ्या नवऱ्याला एक टी शर्ट दोन महिन्याच्या तीन महिन्याच्या वर घालायला आवडत नाही.
सो मी त्यांचेच टी शर्ट घालते आणि मला ते टी शर्ट कम्फर्टेबल वाटतात, कारण की ना लेडीज टी शर्टचा प्रॉब्लेम काय असतो ना, एवढ्या स्लीव्ज देतात ते, तर तुमचा हात खूप ब्रॉड दिसतो. जसं तुम्ही जे जेंट्स टी शर्ट बघा, शोल्डर बरोबर शोल्डरच्या जागीच आहे आणि ते टी शर्टची स्लीव्ज अगदी बरोबर आली आहे. ठीक आहे. लेडीज टी शर्ट ना असे थोडे पोटामध्ये असे कट असतात, तर तुमचं ना पोट नसलं तरी तुमचं पोट दिसतं. तसे जेंट्स टी शर्ट ना असे परफेक्ट असे सरळ बनवलेले असतात. म्हणजे टी शर्ट बनवण्याला पण माहिती आहे माणसांची ढेरी निघते बाहेर, तर त्यांनी ते मॅन्युफॅक्चरिंग बरोबर असा चौकोनी बॉक्सेस केलेला आहे. त्याचा फायदा आपल्याला पण खूप चांगला होतो. टी शर्ट विकत घेताना आहे ना, मी सिम्पल सांगेल, खरंच सांगते, मला मला जेंट्स टी शर्टच आवडतात जास्त घ्यायला. तुम्ही खूप कमी बघितलं असेल मला लेडीज टी शर्टवर, खूपच कमी. मी नवीन पण टी शर्ट घ्यायला जाते ना आता माझ्या स्वतःसाठी, तरी मी जेंट्स काउंटरला जाऊनच घेते. मला झुडिओचे ना ते जेंट्स टी शर्टच आवडतात आता घ्यायला. खूप भारी, एकदम मस्त, कम्फर्टेबल, पोट दिसायचं टेन्शन नाही, हाताचं पण टेन्शन नाही, गळ्याचं त्याच्याहून टेन्शन नाही. तर आणि ते सोबर पण वाटतं मला आहे ना. आता काय माहिती, मला आता ते असं कार्टून, मला ना आजकाल काय, मला ना लेडीज टी शर्ट बघायला गेलो ना तर ते क्रॉपच टी शर्ट आलेत आता सगळीकडे. तुम्ही कुठे पण जा, क्रॉप टी शर्ट. झुडिओ वाल्यांनी तर बंदच केले डायरेक्ट लॉंग टी शर्ट. तुम्ही झुडिओमध्ये जा, ladies T shirt, crop T shirt. मी आता लेडीज टी शर्टकडे ढुकूनच नाही बघत. आणि त्यांनी ते डिझाईन पण दिलं ना, ती इतकी भंगार असते ना त्याच्यावर. मी मागच्याच टी शर्ट पाहिलं, तर त्याच्यावर दोन डोळे, एक नाक, एक तोंड. ते दोन डोळे बरोबर तुमच्या छातीवर येणार. मला घ्यायचंच नाही हे. फुलं, पानं, त्या वेगळ्या वेगळ्या डॉल. अरे यार, मला हे प्रोफेशनल नाही वाटत ना. मला सांगा, मी उद्या तुमच्याकडे सेशन द्यायला येते आता आणि माझ्या टी शर्टवर डॉल आहे, ते तुम्ही म्हणाल काय घालून आली मॅडम आज. पॉइंट आहे ना. पण मला असं वाटतं की त्या मानाने जर का आपण जेंट्स टी शर्ट घातले ना, तर ऍटलिस्ट त्यांची प्रोफेशनल तरी राहते. ठीक आहे. सो टी शर्टच्या बाबतीत तर मी सगळ्या महिलांना सांगते, बिंदास जेंट्स काउंटरवर जा आणि जेंट्स टी शर्ट घ्या, बेस्ट आहे. कुणीच विचारत नाही की हे लेडीज आहे की जेंट्स आहे. मी इथे आल्यावर कोणालाच नव्हतं माहिती की हे टी शर्ट मॅमचं नाहीये, हे जेंट्स टी शर्ट आहे, आपल्याला सूट होते. ओके. हा नाईट पॅन्ट कोणता? गो कलर्स सर्वात बेस्ट आहे, चांगलं आहे. ओके, गो कलर्स. अजून नाईट पॅन्ट तुम्ही अशा पण घेऊ शकता. असं काही नाही की गो कलर्स ही ब्रँडेडच घ्यायची तुम्हाला. ठीक आहे, फक्त तुमच्या पॅन्ट ह्या फिट नसाव्या, अगदी फिटिंगवाला पॅन्ट घालायच्या नाही. Yes of course. Online मिळते का? नाही मॅम, प्रत्येक शहरामध्ये एक प्रत्येक शहरामध्ये एक शॉप असते जे गो कलर्स असते. शर्ट बद्दल सांगते, शर्ट फक्त फॉर्मल पॅन्टवर घालायला बनलेला आहे.
ठीक आहे. शर्ट हे जीन्सवर पण चालते, पण त्याच्यासाठी तुम्ही बारीक पाहिजे. मी ना शर्ट बद्दल एक गोष्ट इथे सगळ्या महिलांना सांगते. मी ना आता ट्रिपला गेली होती गंगटोक दार्जिलिंगला. सो मला एअरपोर्टवर शर्टच घालायचं होतं. मी ते शर्ट घालण्यासाठी सोळा दिवस फक्त बॉईल पालक आणि गाजर खाल्लाय. तेव्हा ते शर्ट सोळा दिवस माझ्या पोटात पोळीचा एक तुकडा पण नव्हता. कारण की शर्ट घातलं की त्या बटनांच्या दोन बटनांच्या मध्ये ना गॅप ओपन होतो, जर तुमची तब्येत थोडी पण जास्त असेल तर. मला तो गॅप नव्हता पाहिजे. मी शिद्दतनी सांगते तुम्हाला, मी त्या एअरपोर्टवर एवढे शिद्दतनी फोटो काढले. मी माझ्या नवऱ्याला बोलली, मी फक्त फोटो काढणार आहे दोन तास, कारण की मी हे फोटो काढण्यासाठी, हे शर्ट मला परफेक्ट होण्यासाठी मी एवढे दिवस बॉइल्ड पालक आणि गाजर, फक्त बॉइल्ड, तेल नाही, मिरची नाही, मीठ नाही. मी लिटरली माझ्या मैत्रिणींमधल्या पार्ट्या सोडल्या फक्त तो शर्ट घालण्यासाठी. आणि त्याच्यावरची पॅन्ट जी मला खूप परफेक्ट पाहिजे होती, तर मी एवढी डाएट केलेली आहे. म्हणून शर्ट त्यांनीच घाला ज्या खूप परफेक्ट डाएट करतात, ज्यांचं पोट थोडं पण बाहेर नसेल, नाहीतर ते शर्ट चांगलं दिसत नाही. टॉप घाला, टॉप बेस्ट आहे. टॉप पण घालताना मस्त छान एवढे थ्री फोरचे. आता तर ना सय्यारा मूव्ही आल्यापासून ना तुम्ही बघा शॉर्ट कुर्तीची खूप फॅशन चालू आहे आणि मी पण आता तीच फॉलो करत आहे. जीन्सवर डायरेक्ट शॉर्ट कुर्ती घालायच्या, परफेक्ट दिसतात. बारीकशे कानातले, एका हातात साधं ब्रेसलेट आणि एका हातात वॉच. मॅडम थांबा हो, मॅडम थांबा. तुम्ही मला खाली किती पण कमेंट करा, मला विषय कंप्लीट करायचा आहे. मी प्रश्न घेतले तर मी शिकवू नाही शकणार. ओके, आता आपण पंजाबी ड्रेस बद्दल बोलू. माझा सर्वात आवडीचा आहे कुर्ती. मला खूप आवडतात कुर्ती घालायला. मी किती पण मॉडर्न कपडे घुमून येऊ द्या, पण मी पंजाबी ड्रेस म्हणजे कुर्तीशिवाय माझं मन नाही भरत. ओके, कुर्तीवर काही काही कुर्तीवर प्लाझो घ्या. प्रत्येकीकडे एक व्हाईट कलरची प्लाझो असायला हवी. कधीतरी कुर्तीवर लेगिन्स घालायची, कधीतरी कुर्तीवर प्लाझो घालायची. ओके, एक सिगारेट पॅन्ट नावाची पॅन्ट आलेली आहे, ज्याला कुर्ती पॅन्ट म्हणून पण ओळखलं जाते. ती पण कुर्ती खाली छान दिसते. ओके, प्लीज आपल्या कुर्ती ह्या कॉटनच्याच असायला पाहिजे, तेव्हा ते जास्त छान दिसतात. Cotton kurti are best kurti. मला ना आता ते पूर्ण सेटवाले ड्रेस पण खूप आवडतात, मस्त आहे. ऍक्च्युली तुम्ही कुर्ती घ्यायला गेला ना तर कुर्तीच्या रेंजमध्ये आता फुल सेट ड्रेसेस येतात. उलट आता कुर्ती महाग झालाय.
फुल ड्रेस स्वस्त. मी मी ऑनलाईन जास्त शॉपिंग करते. काही माझे जास्त करून फ्लिपकार्टचे आहेत, काही नरिस्टाचे आहेत, काही युनिकचे आहेत, पण प्युअर कॉटन. हा, मी कॉटन आणि कॉटनच घालायचं. कॉटनमध्ये तुमचे पर्सनॅलिटी उठून दिसते, खूप सुंदर दिसतात तुम्ही, प्रोफेशनल दिसतात तुम्ही, मॉडर्न दिसतात कुर्तीमध्ये. ते जे जॉर्जेटच्या वगैरे, तेच तुम्ही जर का जॉर्जेटच्या कुर्ती वगैरे घालाल ना, त्याच्यात नाही. मला कॉट सेट पण आवडतात, मी कॉट सेट पण घालते. ठीक आहे मॅम, अनारकलीवरती सांगा. क्लिअर सांगू तर फॅशन गेलेली आहे, स्पष्ट सिम्पल. अनारकली हे फक्त आता कॉलेजच्या मुलींसाठीच आहे. त्यांना लग्नात साडी घालायची नसेल आणि घागरा त्यांना घालायचा नसेल तर. याच्या व्यतिरिक्त मी अनारकलीबद्दल एवढं म्हणेल की माझ्याकडे दोन ते तीन अनारकली आहे, ते पण फक्त मला माझ्या नवऱ्याने गिफ्ट केलेत. ठीक आहे. सो मी त्यांचे दोन तीन तीन वेळेस त्यांनी मला अनारकली गिफ्ट केले. तर मी पण त्यांना त्यांच्या याला बड्डेला कुर्ता गिफ्ट केला. कुर्ता नाही, मी शेरवानी गिफ्ट केली त्यांना. ते शेरवानी का बरं घेतली तुम्हाला? तुम्ही मला अनारकली घेताय ना, मग मी तुम्हाला कसं काय दुसरा वेस्टर्न ड्रेस घेऊ यार. मग मी त्यांना शेरवानी गिफ्ट केली. मग त्यांना ठीक आहे चालेल चल, मी पण तुला अनारकली, कारण की तुम्ही गिफ्ट, हे बघा, एक तर नवऱ्याने तुम्हाला गिफ्ट दिलं ना तर तुम्ही म्हणू नाही शकत हे गिफ्ट मला आवडलं नाही, नाही तर तुम्हाला पुढच्या वेळेस गिफ्ट नाही येणार, तुम्हाला पुढच्या वेळेस टोमणं येईल, मी तर आणायला तयार असतो पण तुला आवडत नाही. ठीक आहे. सो मग मी तर ते तीन अनारकली घेऊन घेतले. पण यार आता यांना कसं सांगावं की तुम्ही अनारकली का घेताय मला. तर व्हॅलेंटाईन डेला मला अनारकली भेटला, मला माझ्या बड्डेला पण अनारकली भेटला. एवढं कमी होतं, मला ह्या दिवाळीच्या पाडव्याला पण अनारकलीच भेटला. ठीक आहे. आता त्यांचा बड्डे होता नोव्हेंबर महिन्यात, मी त्यांना शेरवानी घेऊन दिली. शीतल तुम्हाला शेरवानी का बरं घेतली? मलाच लाज वाटत होती तुम्हाला टी शर्ट का बरं, पण तू मला टी शर्ट का नाही घेतलं? तुम्ही मला अनारकली गिफ्ट केले या वर्षाला तीन, मी तुम्हाला टी शर्ट देऊ? तर त्यांना कळालं की ही एवढी साधी तर नाहीच आहे, हिने आपली खोड मोडली आणि त्यांना रिअलाईज झालं. मग ते मला बोलले तू मला सांगितलं का नाही की तुला अनारकली नको, मग तुम्ही मला आणलंच नसतं ना. म्हणून मग असं नाही, मग मी ते तशा प्रकारे हे केलं. ओके, सो सिम्पल आहे की अनारकली हे फक्त लग्नांमध्ये. आणि आपला प्रॉब्लेम काय माहिती आहे महिलांचा, आपल्याला असे लग्न खूप कमी आहे ज्याच्यात तुम्हाला अनारकली घालायला मिळतील, आपल्याला साड्याच घालाव्या लागतात. सो अनारकली फक्त कॉलेजच्या मुलींसाठी छान आहे. कॉलेजचे फंक्शन असतात, काही असते तेव्हा त्या घालतात. ओके. मी जिथून जिथून ऑनलाईन हे करते, शॉपिंग करते, त्याच्या लिंक मी तुम्हाला नक्की पाठवेल. त्या त्या ब्रँड्सचे कपडे चांगले असतात. बरेचसे ब्रँड आहेत जे ब्रँड मी फॉलो करते. सृष्टी ब्रँड आहे ज्याच्या कुर्ती फक्त तीनशे चारशे रुपयाला भेटतात, मला खूप आवडतात त्या. ते पण एक आहे, मी त्याच्या पण लिंक शेअर करेल. नरिस्टा आहे, युनिक आहे, अजून ऑनलाईनवाला कुठलं एक आहे, बिबा पण चांगला आहे, पण बिबा हे खूप महाग जातं. ओके, बिबाचे ब्रँड हे खूप महाग जातात. एक खुशबू आहे, त्यांचे पण कपडे छान असतात, मी त्यांना पण नेहमी फॉलो करत असते. आणि मेन म्हणजे हे जे मी फॉलो करते ना, तर हे खूप स्वस्तात मिळतात कॉटनचे. मला असं वाटतं की तुम्ही ना दोन हजाराचा एक ड्रेस वीस वेळेस घालण्यापेक्षा पाचशे रुपयाचा एक ड्रेस घ्या, तुमचे दोन हजार चार येतात आणि ते बेस्ट राहते. सिम्पल आहे. खूप वेळेस ना आपल्याला क्वालिटीपेक्षा क्वांटिटी मॅटर करते. कुर्तीसाठी लिंक शेअर करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा. ओके, सो सिम्पल आहे. मॉडर्न राहणं, मॅचिंगला फॉलो करायचं. मी ज्या रंगाची कुर्ती घातलेली आहे त्या रंगाचं ब्रेसलेट आणि कानातले घातले तर मी मोर दॅन जास्त चांगली दिसेल आधीपेक्षा. पण मी कुर्ती घालून खूप भले मोठे झुमके घातले तर मी ट्रॅडिशनल दिसेल, पण मी कुर्तीवर अगदी नाजूकसे कानातले घातले आणि साधं ब्रेसलेट घातलं तर मी जास्त मॉडर्न दिसणार. ओके, वॉच हे तुमच्या पर्सनॅलिटीमध्ये खूप भर पाडतं. तुम्हाला जर मॉडर्न पर्सनॅलिटी हवी असेल then please sari घाला, ड्रेस घाला, जीन्स घाला, काही पण घाला, पण वॉच घाला. पण ते वॉच स्मार्ट वॉच घालायला शिका. स्मार्ट वॉच हे जास्त चांगल्या प्रमाणात तुम्हाला मॉडर्न पर्सनॅलिटी देते. ओके, सोप्याच गोष्टी आहे, सोप्या गोष्टी फॉलो करा. उद्या आपलं मोटिवेशनल सेशन असणार आहे.